अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष तसेच दानशूर व्यक्तिमत्व अशी ओळख लाभलेल्या राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमधील मरियम्मा शांताराम जगले तसेच विमला जगदीश नायडू या निराधार आश्रित कुटुंबातील महिलांना मानवता हीच ईश्वर सेवा या उद्देशातून नवीन घर प्रदान. माजी नगराध्यक्ष तसेच शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र शिवलिंग वाळेकर तसेच ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या हस्ते सदर दोन कुटुंबांना सदर मानवतेच्या घराच्या चाव्या देत लोकार्पण सोहळा संपन्न. मंदिर, मस्जिद, धर्म, जात, पंथ या पलीकडे आश्रित निराधार कुटुंबांना डोक्यावरचे छप्पर देणे हीच खरी ईश्वर सेवा, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांची प्रतिक्रिया. सर्व स्तरातून सदर स्तुत्य उपक्रमाचे कौतुक. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 11 डिसेंबर हा दिवस अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष तसेच शहरातील दानशूर व्यक्तिमत्व अशी ओळख लाभलेल्या राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांचा वाढदिवस. त्याच अनुषंगाने वाळेकर कुटुंबांच्या माध्यमातून माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर सोबत राजेंद्र वाळेकर गत अनेक वर्षांपासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील 26 मंदिरांचा जीर्णोद्धार, गोरगरीब कुटुंबांसाठी 10 रुपयात पोट भरून जेवण, वाचनालय, समाज मंदिर, विविध आरोग्य शिबिरे, शासकीय शिबिरे अशा इतर अनेक समाजोपयोगी उपक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येते. तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष तसेच दानशूर व्यक्तिमत्व अशी ओळख लाभलेल्या राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे औक्षण करण्यात आले. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मानवता हीच ईश्वर सेवा या प्रमुख उद्देशातून नवीन भेंडीपाडा परिसरात राहणाऱ्या मरियम्मा शांताराम जगले तसेच बिमला गिरीश नायडू या दोन निराधार आश्रित कुटुंबातील महिलांना माजी नगराध्यक्ष तथा शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून स्वखर्चाने बांधून देण्यात आलेल्या मानवते का घर या दातृत्व उपक्रमाच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर लोकार्पण सोहळ्याला माजी नगराध्यक्ष तसेच शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट निखिल वाळेकर तसेच शिवसेनेचे प्रकाश डावरे, पद्माकर दिघे, ॲडव्होकेट संदीप भराडे, राजू शिर्के, अरविंद मालुसरे, योगेश गोरे, सोनू सिंग तसेच महिला आघाडीच्या नीता परदेशी, उर्मिला कदम असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा नागरिक तसेच सदर घराच्या लाभार्थी मरियम्मा शांताराम जगले, बिमला गिरीश नायडू तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर यांच्या हस्ते फीत कापत सदर मानवतेच्या घराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
स्वागत करायचे.
सदर घरांच्या चाव्या माजी नगराध्यक्ष अरविंद वाळेकर, सदर स्तुत्य औदात्यपूर्ण उपक्रमाचे उद्गाते राजेंद्र वाळेकर तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या हस्ते सदर लाभार्थी महिलांना प्रदान करण्यात आले. वाढदिवसानिमित्त कोणत्याही प्रकारचा बडेजाव तथा मोठ्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन न करता त्याच पैशाचा विनिमय समाजातील गोर गरीब निराधार कुटुंबाच्या उद्धारासाठी व्हावा याच प्रमुख उद्देशातून तसेच मानवता हीच ईश्वर सेवा या प्रमुख आदर्शरूपी विचाराने भेंडीपाडा परिसरातील मरियम्मा शांताराम जगले तसेच विमला गिरीश नायडू या दोन निराधार कुटुंबातील महिलांना घराच्या माध्यमातून डोक्यावरचे छप्पर उपलब्ध करून देणाऱ्या राजेंद्र शिवलिंग वाळेकर यांनी समाजापुढे एक आदर्शरूपी पायंडा पाडला आहे. Bureau report, India Times News.
म्हणजे पूर्ण पावसात एवढं गळत होतं का विचारू नका. म्हणजे त्या.
दादा समोर.
आलेले सर्व मान्यवरांचं पुन्हा.
आज माझे बंधू राजेंद्र वाळेकर यांचा वाढदिवस आहे आणि दरवर्षी माझ्या वाढदिवसाला माझं कुटुंब अंबरनाथमध्ये एका मंदिराचा जीर्णोद्धार करत असतं.
थोडा मोबाईल येतो, मोबाईल येतो. पूनम वर करते बूम. अजय वर कर.
परंतु यावर्षी नव्हे तर गेल्या वर्षापासून ज्यांना आधार नाही अशा महिला, ज्या अगदी वयस्कर आहेत, ज्या आपल्या घरामध्ये एक वीटसुद्धा लावू शकत नाहीत, अशा महिलांना त्यांच्या घराचं रिपेअरिंग करून पूर्ण नवीन बांधून त्यांना पुढचं आयुष्य सुखाने जगता यावं, त्यांना त्या घरामध्ये राहता यावं, अशा प्रकारची दोन घरं यावर्षी राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या 2 महिन्यामध्ये त्याचं काम चालू होतं, ती बांधून दिलेली आहेत.
मोबाईल आ रहा है, मोबाईल आ रहेगा.
आणि त्याचा वाढदिवसानिमित्त केक कापतात, लोक मजा करतात. परंतु या कुटुंबानी, वाळेकर कुटुंबानी आज असं ठरवलं की या दोन महिलांना आधार द्यावा, त्यांचा आपण आधार बनावं, त्यांच्या आयुष्यामध्ये आपण सुख कसं येईल, त्यांना आनंद कसा मिळेल याचा विचार करून आम्ही त्या दोन अनाथ महिलांना आज घरं बांधून दिलेली आहेत. मला ईश्वरचरणी हीच प्रार्थना करायची आहे की अशीच उत्तरोत्तर आमच्याकडून सेवा अंबरनाथकरांची घडत राहो. आम्ही सर्व वाळेकर कुटुंब या अंबरनाथसाठी अनेक उपक्रम, 26 मंदिरं बांधली असतील, 10 रुपयामधलं जेवण आजही अहोरात्र चालू आहे अंबरनाथमध्ये 2 ठिकाणी. आमच्या इथं 2 वाचनालय आहेत, 2 व्यायामशाळा आहेत, महिलांना उद्योग आहेत, असे अनेक उपक्रम अंबरनाथकरांसाठी आम्ही करतो. आणि त्यातला हा सगळ्यात अत्यंत चांगला आणि महत्त्वाचा उपक्रम राजेंद्र वाळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या हातून घडला आहे, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
ओके.
आज ज्या दोन महिला होत्या त्यांचं अत्यंत पावसाळ्यामध्ये वाईट परिस्थिती असायची, पाणी गळायचं, खाली बसायला जमीन होती पूर्ण, म्हणजे मातीचं सारवलेलं गोटा होता. आणि ते आम्ही गणपतीमध्ये फिरत असताना आमचे योगेश गोरे, दिनेश नलावडे आणि रमेश भाऊ सगळे फिरत असताना त्या दोन्ही घरा त्यांनी आम्हाला बुवापाड्याच्या कार्यकर्त्यांनी इथं दाखवली. आणि त्याच दिवशी आम्ही विचार केला का ही दोन घरं आपण बनवून त्यांना त्यांची सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. आणि ती सेवा आज आम्ही आमच्या परिवाराने, आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर यांच्या आशीर्वादाने प्रत्येक वेळेस आम्ही आमच्या परिवार काम करत असतो.
ऊपर से नीचे झुका ना थोड़ा स्पेस बहुत है. आवाज नहीं आता फिर एम्बियंस आता है.
आणि याच्या पुढेही इथं बाजूलाच एक मुस्लिम समाजाच्या घराचं पण रिपेरिंगचं काम चालू आहे. आणि भास्करनगरमध्ये सुद्धा एक निराधार महिला आहे, तिच्या पण घराचं काम आम्ही लवकरच चालू करतोय. असे इतर घरं ज्याला राहण्यासाठी छप्पर नसेल, मंदिर मस्जिद बनवण्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाला आपण जर घर बनवून दिलं तर मला वाटतं आपलं भाग्य समजतो. कारण का ह्याच दृष्टिकोनातून आमचा वाळेकर परिवार अहोरात्र मेहनत करून आमच्या स्वखर्चाने हे सगळं करत असतो. आणि आमच्या सर्व कार्यकर्ता, महिला आघाडी, युवा सेना यांच्या आशीर्वादाने आमचे श्रीकांत शिंदे, एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने हे सगळे कार्य आम्ही करत असतो. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.